तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत की राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनाचा दुसरा हप्ता केव्हा व कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या संदर्भात जी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत ती फक्त रिपोर्ट मीडियाच्या अनुसार आहे. बाकी राज्य सरकारने अजून कोणतीही माहिती या संदर्भात प्रकाशित केलेली नाही आणि प्रेस रिलीजही केलेली नाही, परंतु मीडिया अंदाजाने या तारखा वर्तवल्या जात आहेत. चला तर पाहूया मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता लवकरच जाहीर होणार आहे, या संबंधित माहिती आली आहे. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार, Namo Shetkari Yojana second installment date बद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणारच आहोत. नमो शेतकरी योजना दुसरा हप्ता हा लवकरच जाहीर केला जाणार आहे. याची तारीख अधिकृतरित्या राज्य सरकारद्वारे अजून सांगण्यात आलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्ट.